शुक्रवारी मुख्यमंत्र्यांचा दौरा होता, त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण दाखवून कारागृह पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया रद्द करण्यात आल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलं होतं. एका फलकावर ही सूचना चिटकवून कळवण्यात आलं होतं. भरती दुसऱ्या दिवशी होणार असल्याचं बाहेरील जिल्ह्यातून येणाऱ्या उमेदवाराला मनस्ताप सहन करावा लागत असल्याचं चित्र बघायला मिळालं.
कारागृह पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया रद्द करण्यात आली असा फलक भरतीच्या ठिकाणी शुक्रवारी सकाळी लावण्यात आला. शुक्रवारी मुख्यमंत्र्यांचा दौरा असल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा कारण दाखवत कारागृह पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया रद्द करण्यात आल्याचं पोलीस प्रशासनाकडून एका फलकावर सूचना चिटकवून कळवण्यात आलं होतं. भरती दुसऱ्या दिवशी होणार असल्यानं बाहेरील जिल्ह्यातून आलेल्या उमेदवारांना याचा चांगलाच मनस्ताप सहन करावा लागत असल्याचं दिसून आलं. कायदा आणि सुव्यवस्थेचे कारण दाखवत ही भरती प्रक्रिया रद्द करण्यात आल्याचं पोलीस प्रशासनाकडून कळवण्यात आलं. तर हा दुसऱ्यांदा पोलीस भरतीच्या तारखेत बदल करण्यात आला. पहिल्यांदा उमेदवारांना नऊ जुलै रोजी बोलवण्यात आलं होतं. त्यानंतर तारखेत बदल करून दोन ऑगस्ट रोजी बोलवण्यात आलं. मात्र दोन ऑगस्टला मुख्यमंत्री असल्या येणार असल्यामुळं पुन्हा एकदा पोलीस भरती रद्द झाल्याचं बघायला मिळालं. बाहेरील जिल्ह्यातून आलेल्या उमेदवारांना मनस्ताप सहन करावा लागला. मैदानावर कोणतीच सोय नसल्यानं उमेदवारांचं म्हणणं आहे. अकोला, लातूर, परभणी, हिंगोली यासारख्या विविध जिल्ह्यातून हे उमेदवार आले होते. त्यामुळे त्यांना दुसऱ्यांदा या भरती प्रक्रियेचा खर्च अधिक ते पैसे देऊन करावा लागला. यात अनेक उमेदवारांकडे जेवणासाठी पैसे शिल्लक राहिले नसल्याचं दिसून आलं. त्यांनी व्यवस्थेबाबत देखील नाराजी यावेळी व्यक्त केली. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.
माझं नाव अमिष- अभिषेक भाकरे. मी अकोल्यावरून आलेलो आहो. अकोल्यावरून खेडेगावावरून आलेलो आहे. हे माझी दुसरी चक्कर आहे तशी. पहिल्या चक्कर पण माझे दोन हजार रुपये केले, या चक्कर पण मध्ये पण दोन हजार रुपये केले. तिथं राहायची व्यवस्था नाही, ऑटोवाले त्रास देतात, झोपाची व्यवस्था नाही. तुम्ही पाहू शकता सर्वजण बाहेर झोपलेले आहेत. तिथं इथं मच्छराचा त्रास, संडास पण इथं सफा केलेले नाही आहे, काही नाही आहे. मुलांना घरून एवढे पैसे कुठून आणायचे? दोन दोन हजार रुपये लागते आम्हाला परत यायला. त्याच्यामध्ये माझे वडील शेतात काम करतात आणि कुठून पैसे देणार आहे हमेशा हमेशा? इथं जेवायला पण व्यवस्थित काही नाही आहे. बाहेर जेवायला गेलं ते पण दोन पोळ्या देतात आणि अस्सी अस्सी रुपये घ्यायले. या ऑटोवाल्याचा भरपूर त्रास आहे. आणि इथं माझा मित्र रात्री बिमार पडला, त्याला ताप आली, इथं बाहेर झोपला तो पाण्यात. पाणी पाऊस सोडून तर पाण्याच्या वसाड पण लागते इथं. पाय रातभर बसून तर राहायचं काम पडलं इथं कोपरा धरून, कारण इथं बाहेर पाणी येते आणि इथं पाणी प्यायला पण त्यांना हे केलेलं नाही आहे, बॉटला विकत घ्यावं लागते इथं. इथं स्टाफ पण व्यवस्थित हे करत नाही आणि कोणी आणून विचारलं पण नाही आहे इथं की तुम्हाला राहिले आहे काय आहे, काही विचारलं नाही आहे बाकीच्या शेतीसारखं. खूप अवघड हे सध्या हे चालू आहे इथं.
तुम्ही काही पोलिसांशी चर्चा केली का?
आल्यावर त्यांना विचारलं पण ते काही बोलायलाच तयार नाही, काही सांगायलाच तयार नाही. तिथं बोर्ड लावून दिलेले आहे फक्त त्यांनी की बा ज्याचा दोन तारखेला होतं त्यांचा तीन चार पाच कधी पण येऊ शकता. आता एवढं लांब आल्यावर परत जावं कसं? परत जायला आम्हाला आठ आठ दहा दहा घंटे लागते. त्याच्यामुळे बस पण नाही आहे, ट्रेन पण अव- हे पण नाही आहे, सर्व लेट चालते.
कुठनं आलास मित्र आणि कशा प्रकारे भरती प्रक्रिया?
मी यवतमाळ जिल्ह्यावरून आलेलो आहे. अं, मी बावीस तारखेला पण आलतो इथे. बावीस तारखेला आलतो, पावसामुळे ग्राउंड कॅन्सल झालं आणि मी पुन्हा कॅन्सल झालं तर स- पाच वाजता संध्याकाळी नोटीस लावली यांनी. तर मी तेवीस तारखेला पण आलतो, त्या दिवशी पण ग्राउंड घ्या म्हटलं तर घेतला नाही. आणि मी दोन तारखेला दिली होती मला तारीख, कालच्या डेटमध्ये, आजच्या डेटमध्ये दोन तारीख आहे, तर मी आज पण ग्राउंड कॅन्सल झालेला आहे. आता आम्हाला तीन तारीख दिली.
राहण्याची व्यवस्था कशी करण्यात आलेली आहे?
राहण्याची व्यवस्था आम्ही येथशी झोपलेलो आहे, बघू शकता ते तिथं मुलं आहे तिथेशी, तिथं झोपलेलो आहे आम्ही.
जेवणाची व्यवस्था?
जेवणाची व्यवस्था आत्ता कन्फर्मेशन तर माहीत नाही, पण दिलं कोणातरी.
काय नाव तुझं?
माझं नाव सत्यपाल जाधव आहे.
कुठून आलाय?
यवतमाळ जिल्हा.